हॅलो गाईज, आपल्या सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहे गुढीसाठी गाठी, ते घरच्या घरी.
आता आपण गुढी बनवणार आहे.
तर चला मग.
गुढीसाठी आपण गाठी बनवणार आहे. तर इथे मी दोरा घेतलेला आहे, डबल ताट घेतलेला आहे आणि आता इथे पॅन ठेवलेला आहे. इथे अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे, एक वाटी साखर घेतलेली आहे आणि ही साखर विरघळून घ्यायची आपल्याला पाण्यासोबत. तर चला, तर हे आपल्याला विरघळून घ्यायचं आहे आणि आपल्याला गोळीबंद पाक करायचा आहे याचा.
साखर आपल्याला पूर्ण विरघळून घ्यायची आहे आणि नंतर मग पाकवायची आहे किंवा दोन तारी पाक करायचा आहे आपल्याला. पूर्ण साखर विरघळून घेते घ्यायची आपल्याला हलवून. आणि तुम्ही कितीही बनवू शकता, एक वाटीच्या का कितीही बनवू शकता, अर्धा किलोपर्यंत बनवू शकता. तर घरच्या घरी बनवा. तर जेव्हा आपण आपल्या हाताने बनवतो तेव्हा एक वेगळा आनंद मिळतो आपल्याला की आपण आपल्या हाताने गुढी गुढीसाठी जे गुढीपाडव्यासाठी गाठी बनवणार आहे. आता इथे साखर जमा होऊन राहिली आहे आजूबाजूला. जोपर्यंत पांढरे बबल्स किंवा पांढरापणा येत नाही त्याला, तोपर्यंत आपल्याला हलवत राहायचं आहे. आणि जशी साखर घट्ट होऊन जाईल, बघू शकता भांड्याला चिपकते आणि पांढरा रंग सोडते आहे, पांढरा रंग येतो आहे, तर समजून जायचं आपलं झालेलं आहे. तरी जर तुम्हाला जर समजत नसेल तर तुम्ही चेक करू शकता पाण्यामध्ये. तर मी याच्यामध्ये थोडासा कलर टाकणार आहे, फूड कलर पण, तर तुम्हाला दाखवते.
साखर पूर्ण विरघळून घ्यायची आहे आणि आपल्याला बिलकुल दोन तारी पाक पाहिजे आहे. इथे साखर जमा होते आहे साईडला, तर तुम्ही चेकसुद्धा करू शकता. गोळीबंद पाक पाहिजे आपल्याला. तर इथे मी फूड कलर घेतलेला आहे, बघू शकता.
तर तुमच्याकडे कुठलाही कलर असेल तर तुम्ही बनवू शकता वेगवेगळ्या प्रकारची किंवा कलरची गाठी. तर भरपूर बाजारामध्ये त्याचं साचे पण मिळतात, तर तुम्ही ते पण आणून बनवू शकता घरी. किंवा मग वाट्यांमध्ये किंवा आपलं अप्पे पात्र आहे त्याच्यामध्ये सुद्धा एकसारखे यायसाठी तुम्ही करू शकता. तर इथे कलर झालेला आहे आपला, मी ग्रीन कलर घेतलेला आहे थोडासा. तर आता ते पूर्ण चेक करायचं आहे तुम्हाला, पाणी घ्यायचं आहे एका प्लेटमध्ये वगैरे आणि एक थेंब टाकून बघायचा आहे, कारण दोन तरी ताक पाहिजे आपल्याला. तर बघू शकता तुम्ही, तर आपला गोळीबंद पाक झालेला आहे.
आणि इथे आपल्या इच्छेनुसार गोल आकार देऊन द्यायचा आहे, व्यवस्थित टाकायचा आहे. पण ही प्रोसिजर फटाफट करायची आपल्याला, नाहीतर मग घट्टपणा यायला सुरुवात होते. आणि याला जाळी पण खूप छान आलेली आहे. तर तुम्ही घरच्या घरी कलरफुल गाठीसुद्धा बनवू शकता. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्की आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि ट्राय करून बघा. तर कारण जेव्हा आपण घरी बनवतो तेव्हा एक आपल्याला बनवण्याचा आनंद येतो आणि आपण देवासाठी बनवतो आहे. कुठली पण गोष्ट तुम्ही देवाच्या देवासाठी आपण जेव्हा बनवतो, गाठी म्हणा किंवा गुढीसाठी वस्त्र म्हणा किंवा ड्रेस म्हणा देवासाठी किंवा कुठलंही कार्य म्हणा, तर एक वेगळं स्वतः जेव्हा आपण करतो तेव्हा आणि थोडंसं काही मिनिटं किंवा पाच ते दहा मिनटं हे थंड होऊ द्यायचं आहे. थंड झालं की आपोआप आपली गाठी जी आहे ती तयार होऊन जाते आणि लगेचच निघते. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ? तर आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि बघू शकता अशा प्रकारे निघतात मग ते थोडे थंड झालं की. तर कशी वाटली तुम्हाला गाठी घरच्या घरी? तर अशा प्रकारे आपली गाठी पण तयार झालेली आहे आणि आता गुढीपाडवा जवळच येत आहे. तर तुम्ही कुठल्याही प्रकारची गाठी बनवू शकता आणि कितीही मोठी बनवू शकता. आता आपण एका वाटीच्या साखरची बनवलेली आहे, तुम्ही दोन वाट्या तीन वाट्या कितीही साखर घेऊ शकता. त्याच्या अर्ध आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तर बघू शकता आपली गाठी पण तयार आहे.